अहो, काय बजेट याचं?
काय बजेटला का? काय बजेट म्हणून हे पाय ना, पाय ना, सोयाबीनचा. हे पाय ना, सोयाबीन पेरलं, तूर पेरली, 1 लाख रुपये लावून गेले. त्याले खत दिलं, त्याले फवारे मारले आणि सरकार म्हणते ई पीक पाहणी करा. 3 महिने झाले म्हटलं, ते ॲपही बंद आहे. आणि कोणते शेतकरी आतो असे की ते ई पीक पाहणीसाठी ॲप खोलतील आणि हे खोलतील आणि ते खोलतील. हे तूर अन सोयाबीन पेरल्यानंतर या वावराला जर फंटन मारल्याने गेलं किंवा रोटावेटर मारल्याने गेलं, हे हरभऱ्याचं पीक येईन काय? म्हणजे पहिलं सोयाबीनही गेलं, खत मूत देऊन त्याची मेहनतही गेली आणि तू विचारू राहिला का हो काय करू राहिले? इथं झक मारू राहिलो मी. का रे, चांगलं जर पीक असतं या वावरातलं तर त्या म्हटलं असतं का मले? नाही हो, तुमचं पीक राजा लय चांगलं आहे. अरे कास्तकाराच कास्तकाराचे म्हटलं गांडीत काळ्या कुचकतात. बेकार झालं तर लय हरी पुऱ्या गावात म्हटलं दौंड्या पिटून टाकतात. याचं डुबलं, त्याचं डुबलं. एकरी जर 10 सोयाबीन झालं असतं, यानंच म्हटलं असतं, कुठं रे तो खोटा बोलते, चिवत्या बनवते. आणि आता पीक डुबलं तर जाणून लोक वावरात येतात. आणि आता ई पीक पाहणी करायला लावून राहिलं सरकार, 14 तारखेपर्यंत म्हटलं त्याने तारीख दिली. सोयाबीन उभं ठेवलं असतं, झळी एक महिन्याची लागली. म्या का तिथं घेतला असता काय? आता ई पीक पाहणीत हे जर लेट गेलं तर ते सरकार विचारीन का हो सोयाबीन नाही, तुमचं कशाला झालं, तुमचं काय झालं, तुम्ही का मारलं नाही? काय धंदा आहे त्या मायाबीन, काय सरकार हो राजे हे. अबे बाबा, शेतकऱ्याला दिसान तर द्या, नाही तर ह्या हालात ना पाय नाही. हे पुरं वावर दाखवतो मी तुम्हाला. नाही तर.